नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण नारळाची वडी बघणार आहोत. पॅनमध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही 1.5 वाटी साखर आहे. त्याच वाटीनं 2 वाटी 2.5 वाटी नारळाचा किस आहे, ओल्या नारळाचा. आता ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे, त्याचा पाक वगैरे काही करायचं नाही आहे. सतत हलवत राहायचं आहे. थोडीशी राहिलेली आहे. गॅस मी मिडियमच केलेला आहे. साखर आता विरघळलेली आहे. आता आपण खोबरं घालून घेऊया. हे 2.5 वाटी खोबरं आहे, ओला नारळ आहे. मिक्स करून घेऊया. एक 2 मिनटं चांगल्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण साखरेमध्ये मिक्स झालं पाहिजे. इथं आपल्याला तूप घालायचं आहे 1 चमचा. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला साय घालून घ्यायची आहे. ही अर्धी वाटी साय आहे घट्ट, ही घालून घेऊया. मिक्स करूया चांगलं. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे सतत हलवायचं आहे.
यातला तर ओलावा कमी होत आलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर घालणार आहे. एक अर्धी वाटी मी घेतलेली आहे मिल्क पावडर. मिक्स करून घेऊया. मिल्क पावडरनं ओलावा कमी व्हायला मदत होते. छान असं खवा घातल्यासारखी बर्फी लागते. आता एकदम व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. गुठळ्या गुठळ्या राहतात मिल्क पावडरच्या, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे सतत आपल्याला हलवायचं आहे, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. अजून आपलं मिश्रण तयार व्हायचं आहे. अजून हे हलकं आहे. हलवताना आपल्याला जेव्हा आपल्याला चमचा हा जड वाटेल तेव्हा मग आपलं मिश्रण झालं आणि हे तव्यापासून वेगळंसुद्धा होतं. अजून एक 2 मिनटं आपल्याला सतत हलवायचं आहे. ते मिश्रणाचा आपला गोळा होतो चांगला. इकडं ताटाला मी तूप लावून ठेवलेलं आहे. आता हे काढून घेऊया. गॅस बंद करते. थोडंसं हलवून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे आहेत, खाताना छान लागतात. आता आपण ताटामध्ये ओतून घेऊया. ताटामध्ये सुद्धा आपल्याला पिस्ता घालून घ्यायचा आहे, बदाम, पिस्ता.
थोडं गुलाबाच्या पाकळ्या, गावठी गुलाब आहे त्याच्या पाकळ्या थोडं यात पण मी घालणार आहे. हे आता आपण मिश्रण या ताटामध्ये घालून घेऊया. हे चांगलं पसरून घेऊया. इथं वाटीच्या साहाय्यानं एकसारखं करून घेऊया. व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे. जिथं जाड वाटेल तिथं पसरून घ्यायचं आहे आणि एक अर्ध्या तासानं आपण वड्या पाडायच्या त्याच्या. अर्ध्या तासानं बघूया. वडी आता कट करून घेऊया. बऱ्यापैकी गार झालेली आहे.